हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? जिबीला चटका देईन जीभ बाहेर काढली तर.
हम्म.
तर भाऊ बहिणींनो, बघा मायरूला आज शाळेला घालवली होती सकाळ सकाळ. लय काय पण काय पण काय पण तोंडात घालती बावळटा, नालायकपणा करू नकोस. साईडला ठेवते, साईडला ठेवते फुगा, साईडला ठेव.
तुला दिसते का मी?
तिथं येईन मी चापटावायला, माहिती आहे ना मग कसा मार असतोय माझ्यापाशी. लय आगावपणा करते बघा मायरू, सैराटवणी झाली शाळेला नाही किती दिवस ती. फुग्याचा तर लय लाड आहे तिला, ते फुग्याचा किती घाण बेकार वास येते, तर तसलं तोंडात घालते आणि फुगावताय. घाणेरडे आकाश घालायला लागली तोंडात. तर भावा बहिणीनं मायरूला घालवली होती आज शाळेला, भरपूर दिवसात ना शाळेला घालवली होती. आत्याच घालून आल्या होत्या. वाजवू नको पाय, पाय वाजवू नको म्हणलंय तुला, बाळ झोपलंय. बाळ आता झोपले भावा बहिणीनं, माझ्याच मांडी आहे, रडत होतं. आता काय एका एका ताईचं म्हणणं काय आहे की काय आहे का दादा आहे आपल्याला माहिती नाही बरं का, पण तुम्हाला सांगते ते त्यांचं म्हणणं आहे की बाळ वाकडं बघतंय, बाळाला दवाखान्यात न्या आणि वाकडे वाकडं आहे का काय त्यांना वाटतंय. तर एक सांगा तुम्हाला, लहान बाळ कसे असते ते, लहान बाळांना लगे लगे अवसान नसतं मानत, त्यामुळे जिकडं मान असेल ना तिकडंच मान करतं. आपण त्या मानाला कापड किंवा असं ती लोळवटी लावायची असती इथं मानाला, मग ती मान सरळ राहते. आपल्यासारखं लगेच उठून चालत नसतं बाळ, बाळ असतंय लहान, त्यांना एवढं पण समजत नाही. बाळ वाकडं मान कसं करल बरं लहानपणीच. तर भावा बहिणीने जाऊ द्या, त्यांना तसं वाटलं म्हणून केली कमेंट त्यांना, पण मी त्यांना सांगते माझ्या व्हिडिओमधनं, बाळाची मान लगी लगी धरत नसतं, त्यामुळं ती मान जिकडं असेल तिकडंच करतं भावा बहिणींनो. आता प्र प्र सगळ्या भावा बहिणींना माहिती आहे, त्यांना पण माहिती असेल, पण केली असेल कमेंट त्यांना, किंवा त्यांनी लहान बाळच बघितलं नसेल आणखी.
मम्मी, मम्मी, तू म्हणती का मावशी काका?
तू म्हण की, तू म्हण,
तू तू पण
मी कशाला म्हणू?
तू
तुझी मावशी का काय
हम्म?
तुझी मावशी का काय ती?
आणि तुमची ती काय आहे ती?
आमची भाऊ बहीण आहे ती.
तुम्ही
लय मारीन आगाऊपणाचं बोलल्यावर, तोंडात घाल नको फुगा. बघा हाय का कसं करते नालायक पोरगी. अगं जिबीचा कड म्हणलंय तुला, ऐकतच नाही बायरू मायरू. एकदा सांगितलं मग तिला एकदा चोप पडला ना मग ऐक ऐकाय चालू करते बाबा, नाहीतर लय तशी करू नको सर, हातरून पडेल. सकाळपासून राडा ठेवून ठेवून काम करून करून नुसता फेस पडलाय, झोपायचं तर थोडंफार मिळालं नाही. भाऊ बहिणींनो, आता मायरूच्या पप्पाने आणले पीठ कामावरून आल्यानंतर त्यांनी सरपाणी आणले येताना, कारण की इथं सरपानच नसतंय. त्यांना म्हणलं कामाला गेल्यावर येते येतं म्हणलं सरपान आणायचं, तर त्यांनी सरपान आणलंय बघा आता उद्याच्याला पाणी तापवायला. तर आणि दळण नव्हतं, दळायला टाकलं, भाऊजीला टाकायला लावलं होतं. आता त्यांना भाऊजी काय आलंच नव्हतं घरी, त्यामुळं ते आल्यावर कामावरनं त्यांना दळण आणायला लावलं. आता भाकरी करते मी, मेथीची भाजी करून ठेवली आहे, खायची आपली घास घास भाऊ बहिणीनं समध्याने तेवढे. तर आता मी माहेरावर माहेराला गेली, डिलिव्हरी झाली म्हणून, आणि परत माघारी आली सव्वा महिना व्हायच्या आधी. त्यामुळं काही भाऊ बहिणीच्या मनात असा भरपूर ही आहे गैरसमज आहे. कुठं चालली आहे इकडे ये. गैरसमज आहे, गैरसमज आहे की त्यांना त्यांचं म्हणणं असं आहे की यायचंच होतं माघार सव्वा महिन्याच्या आत, तर जायचंच नव्हतं. तर भाऊ बहिणीनं परिस्थिती बघून आपल्याला परिस्थिती बघू बघून आपल्याला आपला आपलं जी ही आहे नियोजन ते बदलावं लागतं भाऊ बहिणीनं. कारण कसं असतंय, बघायला माणसं कमी होती, आईवडील कामाला जात होते, त्यांना तर काही राह राहता येत नव्हतं घरी. आणि आणि तरी बी म्हणत होते राहा, पण मी म्हणलं पर नको म्हणलं, कारण की माझ्या बहिणीचा मुलगा इतका आजारी सिरियस आहे, त्यामुळं म्हातारे तिकडं जाणार होते. आणि त्यांचं आता ताईचं एका म्हणणं काय आहे की दादा आहे ताई मला नाही माहिती, पण त्यांचं म्हणणं असं आहे की तुला बघायला तुझं वडील कामाला, आई वडील कामाला जात्यात, तर तू गेलीच का? आई वडील कामाला जात्यात ती त्यांच्या पद्धतीनं जात्यात भावा बहिणींनो, पण मला बघणार आजी होती, तुला बघायला कोण नव्हतं तर तू गेलीस का असं म्हणत होती. तर भावा बहिणींनो आजी बघणार होती, आता ती बहिणीकडे जाणार होती म्हणल्यानंतर मला बघणार कोण नव्हतं, त्यामुळं मला यावं लागलं. तिथे लाईटीचा प्रॉब्लेम होता आणि समधीकडेच लाईट नव्हती बरं का भावा बहिणीनं. तिथं संध्याकाळची लाईट जर म्हणजे दोन चार दिवस तर मी होती तिथं तर लाईटच गेलेल्या, दोन दिवस लाईट होती आणि परत लाईटच नव्हती. त्यामुळं भावा बहिणींनो रात्रीचं काय दिसत नव्हतं. एकतर आजीच्या घराला आमच्या दरवाजा नाही तर पडत आहे तर दरवाजा म्हणजे असं नवीन बांधकाम असल्यामुळं दरवाजा नाही तर, आणि लहान बाळ घेऊन तिथं कोण नसताना थांबायचं म्हणल्यानंतर मला बरोबर वाटलं नाही, मी माघारी आली भावा बहिणी.
होय बघा आलेत बाहेर पप्पा कामावर.
नमस्कार मित्रांनो, तर कामाला गेलतो, आलो कामावरनं. हे कोण आता चालतो कामावरनं, येता येता म्हणलं आपल्याला म्हणलं सरपान नाही, गाडी थांबवली, जेसीबीनं काढलेलं होतं साईडला सारलेलं ती काटाड्या ही वाळलेल्या, तर त्यातले दोन चार चांगली वंडकी उचलली लिंबाची, वाळून खडे गेलेली.
होय आणखी असते
मग काय आणखीन आहे ते. मग जोडीदाराला म्हणलं मागं धरून बस गाड्या म्हणलं, आमच्या म्हणलं बाळाला म्हणलं आंघोळीला ही पाणी लागतंय, परत त्याला सकाळचं आपल्याला जायचं म्हणल्यानंतर मित्रांनो कामालाही मग पाणी लागतंय का नाही.
उद्या आणायचं गॅस कुठपर्यंत हे करा
हम्म गॅसवर सारखं तरी पाणी तापवून जमल का? आता मस्त होता हिटर आपला, पण हिटर जाळला.
पप्पा
आंघोळ घातली काय त्याला, जिंग जिंग घातला.
मग काय.
तर मित्रांनो मग जेवण पण आज उशिराच केलं, तिथं गेल्यावर तुम्हाला काढायचा होता व्हिडिओ, पण मित्रांनो कामावर जाताना उशीर झाला होता, भरपूर उशीर झाला म्हणल्यानंतर काय तिथं व्हिडिओ काढला नाही, तेवढाच पाच मिनिटाचा तुम्हाला अपलोड केला, कारण की यायला तर रातच झाली. तरी आता दळणी घेऊन आलो, आणला होता काल बाजार म्हणल्यानंतर दळणी दळाय टाकलं होतं, मग आणलं, पुन्हा आता दळणी घेऊन आलो. पिंकीने केली मेथीची भाजी, ज्वारीची भाकरी करायची आता, जेवण खाऊन परत झोपायचं, उद्या सकाळ परत कामाला. डोळ्यात चिलाटका काय गेलंय, नुसतं डोळ्याची आग आग चालली, ती म्हणलं बघावं मला आता.
काय म्हणणं आहे तुझं, बोल उठ.
तिकडून बी आलता फोन, उद्याच्याला
मम्मी
पुन्हा काय बरं
सोडायच्या ते वाटतं त्या बाळाला.
मम्मी
बरं वाटतंय का नाही?
हा बरं वाटतंय की.
गेली ना आजी?
हा गेले ते बाहेर, आजी गेली,
अगं जाळी तुटाल बाळाची, सैराटावणी करू नकोस.
काय ग
हिला शिकवा की सांगा की
गेले ते बाहेर आजी.
तिला सांगा.
आलता मगाशीच फोन, उद्याच्याला सोडणार आहे ती, आलंय वाटतं कमी ते ट्रीटमेंट हे राहिलंय मित्रांनो, म्हणजे थोडं राहिलं असेल, उद्याच्याला सोडतेली, गोळ्या औषधं चालू आहे ते.
लय
मायरूचं काय चाललंय? मायरू जाळीतच झोपायचं म्हणते, जाळ्या ठेवायची लेकराची फाडून.
मला तुम्ही तुम्ही आणा नाही जाय
तुम्हाला आणायचं, तुम्हाला ब तुम्हाला समजा आणायचं या का.
तू काय आता लहान आहे काय? तू होती, तुला होती की लहानपणी, तुला होती लहानपणी, फाडून टाकलीस तू.
हम्म
नाही आणू बाप्पा, बुटे आणू.
लय आगाऊपणा करू नको, शाळेत घालवलेली तिला.
तर आलोय मित्रांनो कामावून आताच, हातपाय तोंड हे धुतलं जरा.
पप्पा
अगं गपकी मायरे मायरे नीट बसू देत नाही बघा आल्यावर.
पप्पा मला काय जरा तसलं मोठं मोबाईल असतो, त्याला पेन असतो, ते लिहायचं आणि मग ते बटन दाबायचं.
हम्म अगं मला माहितीच नाही तुझं बटन टाकायचं कुठलं ते मला माहित नाही. तसली वय असेल तसली लिहायची.
अहो इडी
प अगोदर होते ते पिवळं पान, त्याला खाली पांढरं वर पिवळा कावरण, त्याच्यावर लिहायचं ना असं कागद उचलला की ते मग व्हायचं आहे असं ते.
गुलाबी गुलाबी
मग घ्या ना, आणा ना.
ते नाही, वेगळंच आहे काय तर.
तर मित्रांनो कसं आहे, काल तर माझा बड्डे मी साजरा केला नाही का, कारण की आपलं सुख आनंद होता पण त्या बाळाचं दुःख पण होतं, म्हणून आपण आपला आनंद साईडला ठेवून दुःखात आपण सहकार्य केलं म्हणायचं मित्रांनो. कारण की आनंद तर
तुला
हा,
आहेच, पण आनंद
राहिलं तिकडं.
तिकडं तुला काय माहितच नाही कुठं आहे ते.
आनंद सोडून जे दुःखात साथ देणारा तेच एक नंबर म्हणावं लागतं मित्रांनो.
खाली होत.
चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.